नमस्कार, आपण पाहताय Yashwant Nagri News. खरं तर विधानसभा निवडणुकीचे पडघम आता वाजू लागलेले आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत कराड उत्तरमध्ये कोण विजय होणार, कोण आमदार होणार, या टॉक शोला खरं तर आजपासून सुरुवात करतो आहे आणि अ, गणपतीचा अ, आशीर्वाद घेऊन गणपतीचं आगमन झालेलं आहे. मी सध्या आता उभा आहे बरोबर कराडच्या उत्तरच्या बॉर्डरवर, म्हणजे बनवडीचा जो चौक आहे या चौकामध्ये उभा आहे. Karad Uttar Vidahansabha मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघात अ, महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये थेट लढत होण्याची शक्यता आहे. याचबरोबर अपक्ष आणि इतर तिसऱ्या आघाडीसुद्धा या ठिकाणी काय करू शकते, कोण कोणाला कोण आमदार हवा आहे, अ, या संदर्भात आपण थेट जनतेशी ज थेट लोकांशी आपण बोलणार आहोत. पहिल्यांदा आपण अ, खरं तर तुम्हाला सांगू इच्छितो, Karad Uttar Vidahansabha मतदारसंघामध्ये चार तालुक्यांचा समावेश होतो. कराड, सातारा, खटाव आणि कोरेगाव या चार विधानसभा मतदार त्या चार तालुक्यातला साधारणतः मतदारसंघ जर अं, अ, जर बघितला तर या ठिकाणी कराड उत्तरचे एकूण एकशे शहात्तरपेक्षा जास्त गाव आहेत. कराड तालुक्यातील एकोणनव्वद, सातारा तालुक्यातील सदतीस, कोरेगाव तालुक्यातील तीस आणि खटाव तालुक्यातील अठरा असा या सर्व म, गा गावांचा अ, समावेश होतो. चला आता सध्या सुरुवातीला आपण एक एक गाव करत जाणार आहे आणि सामान्य लोकांना हे प्रश्न विचारणार आहे की तुमच्या मनातील आमदार कोण, तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण झाल्या का आणि आगामी दोन हजार चोवीसमध्ये कोण आमदार असावा हे आपण विचारणार आहोत. चला आपण जाऊया आता एक एक गावाला. कराड उत्तरचे आमदार आबासाहेब पार्लेकर यांचं मूळ गाव असलेलं पार्ले गावामध्ये आलेलं आहे आणि अ, जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष असलेले आबासाहेब पार्लेकर अ, यांनी अत्यंत चांगलं नेतृत्व केलं. कराड उत्तरसुद्धा नेतृत्व केलं आणि जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व केलं. अ, ही सर्व ज्येष्ठ मंडळी माझ्यासोबत आहेत खरं तर आणि अ, या पार्ले गावातील. तर मी त्यांना प्रश्न विचारणार, थेट विचारणार आहे की अ, अ, काय सांगाल, आ- पार्लेकरांचं गाव अभिमानास्पद आपल्या कराड उत्तरचे आमदार होऊन गेले ते.
एक नंबर त्यांनी काम केले कराड उत्तरमध्ये आबासाहेब पार्लेकरांनी
बर. बर.
आमदार असताना, जिल्हा परिषद अध्यक्ष असताना.
आठवणी काय सांगाल का पार्लेकरांच्या, काय आठवणी काय असतील तुमच्या? तुम्ही आता
पार्लेकर म्हणजे मेन पुढा पुढारी यशवंतराव चव्हाण उजवे हात महत्त्वाचं.
बर. हां होय.
आणि जिल्हा परिषद ज्या वेळेला झाली त्यावेळेला यशवंतराव चव्हाण पार्लेकरांना पहिला अध्यक्ष के जिल्हा जिल्हा परिषद अध्यक्ष केलं.
हं. आता विधानसभेच्या या निवडणुका आहेत, भाजप आणि काँग्रेस म्हणजे कॉ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि काँग्रेस वेगवेगळं आहे. साधारणतः ह्यावेळी विद अ, उत्तरचा साधारणतः कल काय दिसतोय तुम्हाला?
उत्तरचं म्हणजे शरद पवार जास्त.
जास्त. अ, तुम्हाला काय वाटतं?
अं, शरद पवार.
शरद पवार. तुम्हाला काय वाटतं?
हो, शरद पवार.
शरद पवार. अ, बाबा, पार्ले हे गाव पहिल्यापासून खरं तर काँग्रेस विचारसरणीचं, यावेळचं साधारणतः काय ट्रेंड आलं उत्तरचा?
भाजपचं.
भाजप.
भाजप.
भाजप काय कारण नक्की भाजपचं?
कारण मी आता रस्त्याची सुधारणा बरेच केलेत गावात, रिंग रोड केला आहे.
बर.
एक दहा बारा कोटी रुपये त्यांनी तर दिलेत गावाला.
दिले दिलेत गावात. अ, क- आता तुम्ही मतदार आहात खरं तर, अ, पूर्वीचं आणि आत्ताचं विधानसभेचं काय चित्र तुम्हाला वाटतंय विधानसभा निवडणुकीसंदर्भात?
हा. आता काय?
खरं तर हा बाबा अ, बोल अ, त- हं.
बोला. हां.
आता ही विधानसभाचं तर निवडणूक जी आता दोन हजार चोवीसला येते कराड उत्तरची, काय साधारणतः तुम्हाला तुमचं?
हां. हां. साधारण आम्ही भाजपची माणसं आहे, भाजपचं काम करते, त्यांच्या पाठीमागे आम्ही आहे.
आता भाजपमध्ये मोठी गोची निर्माण झाली, तीन चार उमेदवार आहेत, साधारणतः कसा हा तिढा सुटेल वाटत?
तो तेवढा काय मला सांगता येणार नाही, परंतु जे आता जे काम पार्ले गावामध्ये केले हे भाजपवाल्याने काम केलेले आहे.
केलं भाजप केलं केलं.
हां.
अं, बाबा काय अं, भाजपच.
भाजप.
अं, काय कारण काय नक्की? हा, विकास कामं केले. अं, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात सगळे खरं तर, अं, काय वाटतं उत्तर साधारणतः तुम्हाला?
बर.
उत्तर तो हा, शरद पवार येईल.
शरद पवार येईल मला वाटतं. शरद पवार येईल.
खरं तर अं, काही तरुण मंडळी सुद्धा माझ्यासोबत आमचे मित्र आहेत. अं, हे नाजूक प्रश्न आहे खरं तर, पण काय ट्रेंड वाटतं साधारणतः उत्तरचा?
शरद पवारांच्या विचारदृष्टीने चालणारा कराड उत्तरचा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघाला यशवंतराव चव्हाण चव्हाण साहेबांच्यापासून आबासाहेब पार्लेकरांचा वारसा लाभलेला आहे.
बर बर.
आबासाहेब पार्लेकरांचं गाव वरून पार्ले गाव हे ओळखलं जातं. जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष या नात्यानं ते गाव ओळखलं जातं आणि पहिल्यापासूनही त्यांना मदत होत आलेली आहे.
हम्म.
ह्या गावाची साथ ही पवार गटालाच राहील व कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार पुन्हा एकदा निवडून येतील बाळासाहेब पाटील.
बरोबर. निवडून बाळासाहेब पाटील, बाळासाहेब पाटील निवडून येतील. संमिश्र प्रतिक्रिया आहेत खरं तर. भाजप काय म्हणते काय बाबा, अं, साधारणतः काय कारण उत्तरचं एकंदरीत आता वातावरण?
वातावरण बाळासाहेबाकडेच आहे जास्त.
बाळासाहेबांचं जास्त आहे. बरोबर. अं, खरं तर संपूर्ण हे जे अं, जे लोक आहेत पार्ले गावचे, हे संमिश्र प्रतिक्रिया, म्हणजे काही भाजपच्या म्हणजे भाजपनं काम केलेलं आहे, काही लोक म्हणतात की अं, यशवंत विचाराचे म्हणजे बाळासाहेब पाटील यांच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा या ठिकाणचा अं, जनतेचा या ठिकाणी कौल दिसतोय. Karad Uttar Vidahansabha मतदारसंघातील पार्ले गावानंतर आपण आता निघालो आहे महत्त्वाचं गाव असलेल्या या कोपर्डे हवेली गावच्या दिशेनं. आणि कोपर्डे हवेली गावचं वैशिष्ट्य असं आहे की कराड उत्तरमधील सर्वात मोठं गाव आणि क्रांतिकारक गाव म्हणून हा या गावाचा उल्लेख होतो.
कराड उत्तरच्या जनतेच्या मनात काय? आज कोपर्डे हवेलीमध्ये आलेलो आहे आणि श्री सिद्धनाथाच्या मंदिरासमोर आणि ग्रामपंचायतीसमोर आता आम्ही इथं बसलेलो आहे. सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, तरुण वर्ग आहेत. अ, कराड उत्तर म- हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये पहिल्यापासून तुमचं गाव, अ, साधारणतः काय सांगाल अ, गावच्या विकासासंदर्भात?
गाव तसं दोन पातळीवर आहे, त्यामुळे नक्की काही सांगता येणार नाही की कुणीकडे काय कौल होईल ते.
हां, बरं बरं. साधारणतः विकास कामं महाविकास आघाडी किंवा महायुतीनं कोणी साधारणतः केली असं साधारणतः?
दोन्हीने पण केले, दोन्ही पण केले.
दोन्हीकडून केले. काय हवा काय दिसते साधारणतः उत्तरची?
हवा काय आता का हा, भाजप भाजपच्या बऱ्यापैकी आहे बरं का, सहकार्य जरा बऱ्यापैकी हो.
बऱ्यापैकी बऱ्यापैकी आहे भाजपचे.
हो काय.
अं, तरुण वर्गात साधारणतः काय ट्रेंड आहे?
तरुण वर्गात आजच्या घडीला मनोज जरांगे फॅक्टर हा कराड उत्तरमध्ये नक्कीच प्रभावी दिसेल, कारण त्याच्या मतावरतीच महायुती का महाविकास आघाडी ही आता तरुणांच्या हातात आहे आणि आरक्षणाच्या मुद्द्यामुळे जरांगे फॅक्टर हा कराड उत्तरमध्ये दिसेल.
हम्म. हम्म. अं, आरक्षणाच्या मुद्द्यावर मग जरांगेंद्र सांगितलंय उमेदवार उभे करणार.
शंभर टक्के जर त्यांनी उमेदवार दिले तर नक्कीच इथं आम्ही अ, उमेदवार निवडून आणू अशी तरुणांची तरी मानसिकता आहे कराड उत्तरला.
कोण आमदार? मनातला आमदार कोण?
जरांगे पाटील.
जरांगे पाटील. क्या बात आहे. काय भूमिका साधारणतः? बोला की, काय की बोला तुम्ही. कोणच नाही, अं, कोणच होऊ नये असं आमदार स- काय क- तरुणांचं म्हणणं आहे?
हॅलो, आता ह्यापूर्वी लोकसभेच्या वक्ताला बरं का ह्या गावातनं सदुसष्ट टक्के सदुसष्ट मत
हां,
सदोतीस सदोतीस.
सदुसष्ट मतदान भाजपला जास्त गेलं, त्यामुळं भाजपचं इथं वर्चस्व आहेच.
बर, आहेच.
हो.
मनातला आमदार कोण?
मनातला आमदार कोण?
आमदार कोण आता कोणी पण आपण हां चांगला.
भाजपचं व्हावा असं इच्छा आहे आमची.
अं, गावात कामं कसं झाली, भागात कमी कामं साधारण कशी, कोण कुठल्या पक्षाकडून होत असेल?
आता ह्याच्या मागं राष्ट्रवादीचा आमदार इथं होतं आणि भाजपचे, तर भाजपच्या लोकांनी या ठिकाणी आमदार नसताना सुद्धा भरपूर कामं केली, शिवसेना भाजपच्या म- लोकांनी सुद्धा, आणि स्थानिक आमदारांच्याकडं पण काहीतरी स- चालू सिटिंग आमदाराकडं पण झालीत कामं थोडीशी. परंतु ह्या गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत अं, बा च- उदयनराजे भोसले यांना सदुसष्ट मतं गावातून जास्त पडलेत. त्यामुळं अं, इथं म- स्थानिक आमदार नसताना सुद्धा जास्त मतं पडले, त्यामुळं कल तिकडं शिवसेना भाजप.
साधारणतः हा या गावचं वैशिष्ट्य असं आहे की या गावात टफ फाईट होती साधारणतः, म- म्हणजे अ, काँग्रेस, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, अ, म्हणजे अटीतटीची लढत या अ, कोपर्डे हवेली या गावामध्ये होती. त्यामुळं कराड उत्तरमधलं सुरुवातीचं जे गाव आहे ते अ, महत्त्वाचं गाव हे कोपर्डे हवेलीमध्ये सर्वांच्या संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी पाहायला मिळाल्या. खरं तर या ठिकाणी काही लोक बसलेत, मी त्यांना आता विचारणार आहे. खरं तर अ, हॉटेलचे मालक आहेत खरं तर. अं, गाव कोणतं?
कोपर्डे हवेली.
आता विधानसभा निवडणूक साधारणतः आता येईल आता एक एक दीड महिन्यात. काय हवा दिसते कराड उत्तरची?
इथं भाजपनं आमदार नसताना जी कामं केली भर भरपूर केली ती, आमदारांनी पण केली ती, दोन्हींचं पण साधारणतः हवा दोन्हीची पण आहे.
बरं बरं हां साधारणतः म्हणजे हवा दो, दो, दोन्हींची हवा आहे, टफ फाईट आहे,
आणि त्यात जरांगे पाटलाचा पॅ पॅ पॅटर्न आला तर मग जरा उलथापालथ होईल काहीतरी.
उलथा पालथ होईल. जरांगे पाटील, काय तुम- तुमचं काय म्हणणं आहे?
ह्या विधानसभा मतदारसंघात मला पण मिळलं तरी एक नंबरच होईल. मला बी आमदार व्हायची इच्छा आहे हो.
उमेद उमेदवारी अरे वा, छान आहे. हो बरोबर आहे.
मी जरांगे पाटलांच्याकडं मागणी करणारच आहे.
तुमचं नाव नाव कळू द्या जनतेला म्हणजे.
बाळासूर राजाराम चव्हाण, कोपर्डे हवेली, कराड उत्तरमधून आपल्याला पण मिळावं जरांगे.
बरं बरं, कोपर्डे हवेली. हा बरं, म्हणजे तुमचीच हवा आहे म्हणून सांगा की माझीच आपलीच हवा.
हो, हवा आपलीच आहे. हो, आपलीच हवा.
बघा बरोबर आहे. शेवटी अं, अं, लोकशाही आहे.
अहो शेवटी मी पण मतदार आहे ना, मला पण एकदा चानस हवाच आहे ना.
बरोबर आहे. आणि लोक गाववाले म्हणून मापाटीच राहणार का यांच्या?
राहणार की, शंभर टक्के राहणार.
हा ठामपणे बरोबर आहे. अं, आता निवडणुका येत आहेत, काय साधारण हवा काय दिसते कराड उत्तरची?
हां बोला. कराड उत्तरची हवा काय सांगू शकत नाही आहे, पण सध्या जा जरांगे पाटील पॅटर्न चालला पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे. मरा मराठा आरक्षण मराठ्यांना भेटलं भेटायला हवं आणि मराठ्यांची मुलं कुठंतरी पुढं जावीत एवढंच आमचं म्हणणं आहे.
जरांगे पाटील, हा हा आता सगळीच उमेदवार मराठाचे असणार आहेत बरेचसे.
हो, शक्यतो न न मराठी असणार आहेत, भरपूर असणार मराठी, आणि त्यांना भेटलंच पाहिजे, मराठी लोकांना भेटलंच पाहिजे.
कराड उत्तरच्या मनातील आमदार कोण हे आपण जाणून घेतोय. कोपर्डे हवेलीमधले ही सगळी मंडळी आहेत खरं तर. अं, साहेब, आता विधानसभा निवडणूक लागते, काय मनातला आमदार?
हम्म. बाळासाहेब पाटील,
अं, कारण
कारण सर्वसामान्याचे नेते आहेत ते आणि भरपूर विकास कामं केलेली आहेत त्यांनी आणि जवळपास रोज ते कार्यकर्ते संपर्कात असतात, गावोगावी भेटी घेतात, अ, कुठल्या गावाची काय समस्या आहे ही ते पाच वर्षे कंटिन्यू काम करतात ते.
हां केलं हम्म. काय सुरू
म्हणजे असं नाही की इलेक्शन आलं तो तोपर्यंत, तसं नाही, कंटिन्यू ते विकास कामाबद्दलच बोलले जातात.
अं, काय वाटतं हवा कोणाची वाटते यावेळी?
हवा बाळासाहेब पाटलांच्या.
बाळासाहेब पाटील,
बाळासाहेब पाटील.
शिवाजीराव,
कराड उत्तरला जरांगे पाटील फॅक्टर चालेल. जर जरांगे पाटलांनी उमेदवार दिला तर तो उमेदवार निश्चित अ, इथं प्रभावी राहील. अन्यथा पाडापाडीच्या राजकारणात अ, नक्कीच या जनतेला कळेल की आरक्षण काय असतं.
जरांगे पाटील आणि आमदार बाळासाहेब पाटलांचे अं, साधारणतः लोक सांगतायत. सरपंच काय सांगाल?
जरांगे पॅटर्न पॅटर्न आहेच, पण म महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का, की जेणेकरून आमदार बाळासाहेब पाटील आता पाच पंचवार्षिक झालेले आहेत, त्यांच्या प्रत्येक गावात गेल्यानंतर तुम्ही कोणत्याही गावात जावा, बाळासाहेब पाटलांचा जनसंपर्क जे एवढा आहे आणि सकाळी जे कोणतेही आता जिल्ह्यात असेल नाही तर मी काय म्हणतो जिल्ह्यात जिल्ह्याचं उदाहरण द्या, सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत एक दोन तास वेळ देणारा आमदार मला वाटतं बाळासाहेब पाटीलच असेल. असं दुसरा तुमच्या पत्रकार यांना त्याला तुम्ही बी कुठे चौकशी करा की दोन तास सर्वसामान्य माणूस असा की त्याला की गावातला कोणतरी प्रमुख माणूस आणि मग तुझं काम करतो असा विषय नाही.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
जो सर्वसामान्य माणूस जाईल एखादा की साहेब माझं असं असं नाव आहे आणि मी असं असं गावातला आहे आणि माझं असं, ते काम करण्याची पद्धत त्यांची वेगळी आहे. त्यामुळे ती ते मतं जास्त आहेत त्यांना सगळ्यापेक्षा जास्त तीच सर्वसामान्य माणसाचं.
सर्वसामान्य.
तुमचं
काय वाटतं?
नाही, हे जे यांनी जे बोलले आता सरपंच ते बरोबर आहे, परंतु आज समाजात जर बघायचं म्हटलं तर जी रोजीरोटी जी म्हणतात ती स सह्याद्री सहकारी साखर कारखाना, त्या कारखान्यामुळं माणसांना अतिशय उभारी मिळाली आणि ती बाळासाहेब पाटलांनी दिली आणि तो कारखाना अतिशय चांगल्या रीतीने चालल्यामुळं माणसांचं लक्ष बाळासाहेबांच्यावरच आहे.
हां, कारखाना.
आता काय झालं कारखान्याच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर आता व- प- तसं तर काही कारखाने आहेत आता, म्हणजे तुम्ही वाईचा कारखाना तो घ्या, तसा बंद पडला मध्ये मागं तिथले सभासद सगळे आमचे पाहुणे तर म्हणजे सह्याद्रीला ऊस नेतील का बा? म्हणजे त्या पद्धतीने नाही, कारखाना चालवण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे. जी सभासदांना त्याचा न्याय मिळाला पाहिजे. आणि कुठलीही वस्तू आता घ्यायला गेलं तर संचालक बॉडी सकट त्यात हस्तक्षेप न करता एखादा कागद जर घ्यायचं म्हटलं तरी ती देत नाहीत असं. म्हणजे का तर असं कारखाना आपली सत्ता आहे ना आपण हे असं नाही, सर्वसामान्य सगळे सभासदांना सत्ता आहे असं कारखान्याबाबतीत.
आमदार बाळासाहेब पाटील हे निवडणुकीपूर्वी पक्षाचे असतात, निवडणूक झाल्यानंतर सर्वसामान्य जनतेचे काम करतात. त्यामुळे सर्वसामान्य जनतेचं मतदान प्रत्येक पंचवार्षिकला वाढतच चाललेलं आहे. त्यांच्याविषयी जनमानसांचा कौल चांगला आहे, लोकांची कामं होतात, त्यामुळं लोकांना आमदार बाळासाहेब पाटीलच असावेत अशी इच्छा.
काय तुमचं तुम्हाला काय वाटतं? कोण आहे? हा का म्हणजे काय कारण काय म्हणजे काय
बाळासाहेब पाटील. आता काय गावात येणाऱ्या सगळ्या अडचणी ते सोडवतात ना.
सोडवतो सोडवतो
बाळासाहेब पाटील. बाळासाहेब पाटील.
खरं तर हां हां
आणि कसं आहे माहिती आहे का, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, पण मी जर कुठं जर दिसलो तर ते गाडी थांबवून बोलतात, बाबा काय गावात अडचण आहे का किंवा काय.
हां अच्छा हम्म.
मी असंच गावात एक दिवशी पूर आला आणि पुई पुईचा पूल वाहून गेला, तर मला सहज म्हणलं अरे विजू असं असं झालं ते गावात आयला.
हां
म्हणलं मला पण एवढं माहीत नव्हतं आणि साहेबांनी कसं कळालं.
माहीत नाही साहेबांना,
मी म्हणलं हो म्हणलं, आणि म्हणलं शेतकऱ्यांची म्हणलं ती रक्तवाहिनी आहे म्हणलं पूल म्हणजे, कारण सगळी क्षेत्र तिकडं आहेत. तर साहेबांनी सकाळी उठून यंत्रणा लावून का नाही कच्चा रोड तयार करून दिला तिने, म्हणजे असं आहे.
बरोबर. आम बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे आमदार बाळासाहेब पाटील सर्वसामान्यांचं काम करणारा नेता म्हणून. काय हवा कोणाची उत्तरमध्ये?
आज जर जनसामान्यात बघितलं गेलं तर जनसामान्यामध्ये आज मनोजदादांच्या माध्यमातून गावोगावी विविध प्रकारचे उपक्रम लाभून राबवण्यात आलेले आहेत. त्यांच्यामार्फत आज शेतकऱ्यांना पन्नास टक्के किमतीमध्ये जवळजवळ एकवीस हजार पंप शेतीपंप वाटण्यात आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आटाचक्की महिलांसाठी खास पन्नास टक्के सवलतीमध्ये जवळजवळ एक सात हजार आटाचक्की वाटण्यात आलेले आहेत. एकोणीस हजार पेशंटचे मोतीबिंदूंचे ऑपरेशन करण्यात आलेले आहेत. म्हणजे समाजात जर काय आपण देणं लागतो असा नेता हा मनोजदादांच्या माध्यमातून एक युवकांसाठी एक चांगलं नेतृत्व म्हणून बघितलं जातं. मला शंभर टक्के खात्री आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये मनोजदादा हे शंभर टक्के विजय होतील.
अ, काय लोकांचं म्हणणं आहे मनोजदादा घोरपडे. अ, हो हो साहेब, दोन मिनटं या की, दोन दोन मिनटं या की, या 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 या.
बोला की.
कुणाची हवा कराड उत्तर?
हा, मनोज दादांची आहे.
काय?
मनोज दादांची हवा आहे.
अ, म्हणजे उमेदवारी कुठल्या पक्षात नाही घेणार म्हणजे?
आता काय त्यांचं त्या- एवढं काय माहिती नाही, पण जर राहिले तर- हाय जरा कामं बिमं केली ती.
का मनोजदादा का? बर, मनोजदादा असावेत.
हो.
बाबा तुम्ही?
मला काय
नाही माहीत नाही मला. ठीक आहे. खरं तर कोपर्डे हवेली असेल, पार्ले असेल, अ, कराड तालुक्यातील संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी पाहायला मिळतात. कराड उत्तरच्या मनातील आमदार कोण? आज आपण वडोली निळेश्वरमध्ये आहे. खरं तर अ, मनातील आमदार कोण वाटते?
कराड उत्तरमधील मनातील आमदार असं काही आत्ता काही सांगता येणार नाही, कारण मनातील आमदार आमदार विधानसभेची बऱ्याच अ, घटना पार्श्वभूमीवरती विधानसभेच्या गणितं बदले बदलली आहेत आणि जनतेच्या मनात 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 परिवर्तनाची लाट अ, सध्या तरी दिसते. परंतु आता मनातील अ, आमदार असं काही सांगता येत नाही, परंतु जननायक आमदार असावा की जे कराड उत्तरच्या समस्या सोडवणार.
म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही संदर्भात जर बघायला गेलं तर कामासंदर्भात काय कंपॅरिझन करावं?
अ, महायुतीच्या आणि अ, म- युतीच्या काळातले काळातील कामं असतील तर कॅनेलचा प्रश्न असेल, एकोणीसशे नव्याण्णवला नव्याण्णव साली युतीच्या काळातील झालं, आज नंदनवन झालं. कराड उत्तरचा हंबरवाडी धनगरवाडीचा अजून प्रलंबित योजना आत्ताशी कुठेतरी पूर्णत्वात आली आहे. प्रत्यक्षात लोकांना त्याचा अजून काही फायदा नाही.
अ, खरं तर माझ्यासमोर अ, इथले ग्रामस्थ मंडळी आहेत. प- सुरुवातीला तुमची माळ बघून मी खरं तर तुमच्याकडे येतोय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अ, मनातील आमदार काय वाटतं यावेळी?
यावेळी बी जे पीचा होईल की.
होईल का?
हं, शंभर टक्के होईल.
अ, काय कारण?
त्याचं कारण म्हणजे जुन्या आमदारांचं काम, दुसरं काय नाही.
हं.
जुन्या आमदारानं कराड उत्तरवर किती अन्याय केला आणि मूळचा कराड उत्तर होता तो पाकच सोडून दिलाय.
बर.
पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष एका एका गावाकडे काय पाच रुपयाचा दहा रुपयाचा सुद्धा निधी नाही. रस्ता यंदा कसा तरी झाला एक किलोमीटर, त्याला बी सहा महिने गेले.
आता भाजपचे उमेदवार चार ते पाच आहेत, त्यातला कोण?
हं. मनोज घोरपडे किंवा राम वेताळ.
अच्छा, रामकृष्ण वेताळ किंवा मनोज घोरपडे.
हो. हो, मग त्या दोघापैकी कोणाला तिकीट मिळेल तू.
दोघापैकी. हां. गाव कुठलं हेच का? काय उत्तरचं साधारणतः आता निवडणुका येतात?
आम्हाला काय त्यातलं माहिती आम्ही त्याची इलेक्शन नादाला
माहीतच नाही, काहीच माहित नाही ना, इलेक्शनच्या नादालाच लागत नाही. ही भारी काम आहे, ही भारी काम आहे. हाय हाय हाय. अ, अ, कराड उत्तरमध्ये आता काय मनातला आमदार?
मनातला आरवार जास्तीत जास्त आहे सत्तर ऐंशी टक्के म्हणून घोरपडे येणार.
मनोज घोरपडे येणार.
हम्म.
अं, म्हणजे भाजपच्या अं, का म्हणजे आता विद्यमान आमदार
भाजपच्या नाही बा नाही विद्यमानपेक्षा सर्वसामान्य माणसाची सर्व कामं भाजपच करते म्हणून भाजपचाच आमदार निवडून येणार.
अच्छा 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 बरं बरं.
हम्म.
खरं तर इथले व्यावसायिक सुद्धा आहेत खरं पानपट्टीवाले. काय काय वाटतं?
काय नाही, आता जे सांगितलं हे भाऊनी आणि दोघांनी आमदार हे आता त्यांनी काय काय केलं ते आता सांगितले भाऊनी.
काय?
आता इथनं ते भाजपचे जे आहेत ते आता दोन उमेदवार ते आम्हाला पण वाटतंय तेच असावेत. हां, रामकृष्ण वेताळ किंवा मनोज दादा.
हां, कोण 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 उमेदवार? मनोज दादा.
हां.
अं, गाव वडोलीच का? तुम्ही शेत शेती करता?
सलून व्यवसाय.
सलून व्यवसाय.
हम्म.
काय साधारणतः ह्या वाटतं एकंदरीत?
आता जनता कौल दिल तसे.
जनता म्हणजे जनतेपैकी तुम्ही वेग आहात.
<laughs> कसं आहे ते मी म्हणून हे येईल असं ते.
नाही तरी पण मी मी म्हणून स्वतः एक एक मत करूनच तो साधारणतः तो ट्रेंड होतो.
हम्म.
अं, काय साधारणतः दिसतंय?
आता साधारणतः वा भाजपचं तर वारं भरपूर चाललं आहे आता उत्तरमध्ये.
उत्तरमध्ये? अं, काय कारण?
आता जनतेचं व आता दहा दहा वर्ष झाले आमदारांनी कुठं इथं निधीच टाकलेला नाही.
हां, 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 बरोबर.
हम्म.
त्यामुळं भाजपचं.
हम्म.
खरं तर अं, हे सगळे जे लोक आहेत वडोली निळेश्वरची सगळी मंडळी आहेत आणि अं, या मंडळींचं खरं तर अं, भाजप साधारणतः या मतदारसंघामध्ये अं, आमदार होईल असं एकंदरीत या लोकांचं म्हणणं आहे. Karad Uttar Vidahansabha मतदारसंघातील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतोय. कराडच्या या उत्तरमध्ये कोण भावी आमदार असेल, हवा कोणाची, या सदरामध्ये पहिल्या भागामध्ये सर्वच आमदार बाळासाहेब पाटील असतील, मनोज घोरपडे असतील, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ, याचबरोबर भाजपा, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी या सर्व लोकांच्या यासाठी जनतेतून संमिश्र प्रतिक्रिया एकंदरीत आलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं कराड उत्तरमध्ये नक्की भावी आमदार कोण असेल हे काही दिवसात कळेलच, मात्र जनतेच्या भावना थेट आम्ही अनकट आप आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी अ, पोचवतोय. अ, आमच्या कॅमेरामन श्रेयस मानेसह विकास भोसले, यशवंत नगरी, कराड.